अशा प्रकारे देवी पार्वतीने खूप वेळा तिची परीक्षा घेण्याचं ठरवलं. शेवटी भगवान शिवशंकर म्हणाले, देवी, आता तिची परीक्षा घेणं बंद करा आणि तिला धनधान्याने संपन्न करा. भगवान शिव म्हणाले, देवी, तूच तर शक्ती आहेस, लक्ष्मी आहेस, भवानी आहेस, तुझ्याकडे सर्व काही आहे, मग तूच का नाही कुलक्ष्मीला धनवान करतेस? तेव्हा माता पार्वतीने माता लक्ष्मीबरोबर मिळून कुलक्ष्मीला वरदान दिलं आणि त्या म्हणाल्या, बेटा, तुला काय हवं आहे? तेव्हा कुलक्ष्मी म्हणाली, मा, मला काहीच नको. मग माता पार्वतीने एक मूठ भस्म लक्ष्मीला दिलं आणि म्हणाल्या, हा विभूती स्वरूप भस्म घरी घेऊन जा आणि आपल्या घरात ठेव. संध्याकाळी कुलक्ष्मी आपल्या घरी आली आणि आपल्या घरी सासूला सगळं सांगितलं. सासू म्हणाली, बेटा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. जर साधू महात्मा काही देतात तर त्यांचा सन्मान केला पाहिजे. हे तू नीट ठेव. मग ती आपल्या अंध नवऱ्याजवळ गेली. तेव्हा नवरा म्हणाला, तू हा विभूती स्वरूप भस्म घराच्या कोपऱ्यात किंवा पेटीत एकत्र थोडं थोडं टाकून ठेव आणि पूर्ण घर पवित्र होऊन जाईल. कुलक्ष्मीने तसंच केलं. रात्री ते जेवण करून झोपून गेले. सकाळी जेव्हा कुलक्ष्मी उठली तेव्हा ती पाहते तिची झोपडी नाहीशी झाली होती आणि तिथं एक भव्य महाल उभा होता. तिला पाहून खूप आश्चर्य वाटलं. ती आपल्या सासूला उठवते आणि सासूलाही पाहून खूप आश्चर्य वाटतं. ती विचार करते, बेटा, हे सगळं काय आहे? तेव्हा कुलक्ष्मी म्हणते, आई, हे सगळं भगवान शिव आणि माता पार्वती लक्ष्मी माची कृपा आहे. ते साधू संत ज्यांनी मला विभूती दिली होती ते दुसरं कोणीच नव्हते. भगवान शिव आता आणि माता पार्वतीचा अवतार होते. आपण त्यांना ओळखू शकलो नाही. त्या क्षणी तिचा नवरा तेथे येतो आणि म्हणतो, माझ्या डोळ्यांना पुन्हा प्रकाश आला आहे. मी पुन्हा आता पूर्वीप्रमाणे पाहू शकतो. हे ऐकून कुलक्ष्मीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती मनापासून भगवान शिव आणि माता पार्वतीचे आभार मानते.
मग ते दोघं मिळून भगवान शिवांचं मंदिर बांधतात आणि दररोज तिथं भजन कीर्तन करतात आणि साधू संतांना भोजन देतात, गरिबांना मदत करतात. असं करत करत ते आपलं जीवन आनंदाने जगू लागतात. पण इकडे मात्र कुलक्ष्मीची बहीण लक्ष्मी हिची परिस्थिती ही उलट होते. लक्ष्मीचं सासर हळूहळू गरीब होऊ लागतं. लक्ष्मीची सासू तिला नेहमी उद्धटपणे टोमणे मारून बोलत असते, तुझ्या आल्यामुळे घराचं पूर्णपणे वाटोळं झालं आहे आणि गरिबी आली आहे, इथून चालती हो. आणि कुलक्ष्मी आता तिच्या वडिलांकडे जाते तेव्हा वडिलांना पाहून तिला खूप आनंद होतो आणि वडील देखील तिच्याकडे पाहतात. जेव्हा राजाला समजतं की त्याची मुलगी आता धनवान झाली आहे, राणी झाली आहे, तेव्हा त्याला आपल्या चुकीची जाणीव होते. तो विचार करतो, माझी ही मुलगी तर लक्ष्मी होती, मीच तिला कुलक्ष्मी मानलं. त्याला पश्चाताप होतो की मी तिला एका आंधळ्याशी लग्न लावून दिलं होतं. इकडे कुलक्ष्मीचा नवरा म्हणतो, आपण शिवमंदिर बांधलं आहे, आमच्यासोबत तेथे दर्शनाला चला, तुम्हाला पाहून खूप आनंद होईल. राजा त्याला जवळ घेतो आणि त्याला पाहून म्हणतो, हा कोण सुंदर राजकुमार आहे, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा कुलक्ष्मीचा नवरा म्हणतो, मीच तो आंधळा आणि गरीब तरुण आहे ज्याच्याशी आपण आपल्या मुलीचे लग्न लावलं होतं. हे ऐकून राजाला खूप लाज वाटते. तो विचार करतो, माझी मुलगी तर खूप भाग्यवान आहे, जिथे जाते तिथे भरभराट घेऊन जाते आणि मीच तिचा अपमान केला. मग राजा आपल्या जवयाची क्षमा मागतो आणि मुलीला प्रेमाने जवळ घेतो. पहिल्यांदा तो आपल्या मुलीला मनापासून मिठी मारतो आणि सन्मान देतो. हे बघून कुलक्ष्मीला खूप आनंद होतो आणि आनंदाश्रू बाहेर येतात. कुलक्ष्मी अधूनमधून आपल्या वडिलांच्या घरी जात राहते. इकडे कुलक्ष्मीची धाकटी बहीण लक्ष्मी खूप गरीब होते. तिची सासू तिला टोमणे मारते, घरात भांडण होतात. ती त्रासून वडिलांच्या घरी येते आणि म्हणते, माझं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. सासू मला तोंडावर बोलते. ते म्हणतात, तू आल्यापासून आमचं नशीब खराब झालं. आता मी काय करू? ही गोष्ट कुलक्ष्मी ऐकते आणि म्हणते, बहीण, माझं ऐक. तू भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा कर. त्यांचं मंदिर बांध, गरिबांना मदत कर. तू असं करशील तर नक्कीच तुला त्यांची कृपा मिळेल. माझ्याबरोबरच हेच झालं होतं. लक्ष्मीला आणि कुलक्ष्मी म्हणतात, पण जर तुझं कर्म चांगलं असेल आणि भावना शुद्ध असतील तर तुझ्या घरातही लक्ष्मीचा वास होईल. आपल्या मुलीचं बोलणं ऐकून राजालाही मोठा धडा मिळाला. मग दुसरी लक्ष्मीही भगवान शिवांची पूजा करू लागते आणि हळूहळू तीही धनवान होते. भगवान शिवांच्या कृपेने सगळे पुन्हा सुखी आणि संपन्न होतात आणि आनंदाने आयुष्य जगतात. ही होती भगवान शिव आणि माता पार्वतीची कथा. ओम नमः शिवाय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.